रुईभर या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. आज तिसरा दिवस आहे.
आम्ही बाहेर कुठं असं त्यांना विसर्जन करण्याऐवजी आपल्या शेतामध्ये आपली झाडं फळाचे लावावी आणि त्या ठिकाणी त्यांना विसर्जन.
काय वाटतं या संकल्पनेबाबत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला मला असं वाटलं की वडिलाचं बाहेर म्हणजे विसर्जन करण्यापेक्षा एखाद्या नदीत वगैरे विसर्जन करण्यापेक्षा तसं तर दुष्परिणाम आहेच.
पलंगावर झोपलेलं होतं, पडलं. मग माझ्या भाऊ भाऊजाईनं सेवा केली, मी घडेल तशी केली, पण ती उठलंच नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता रुईभर गावात आहे आणि या रुईभर या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. आज तिसरा दिवस आहे. हेच ज्या ठिकाणी उभा आहे मी त्यांच्या शेतामध्येच आहे आता आणि इथं त्यांचा अंत्यविधीसुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र आज तिसरा दिवस आहे. त्यांच्या अस्थी जी असते ते अस्थी टाकण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कुठं तीर्थक्षेत्रामध्ये त्यांची अस्थी नेली जाते. मात्र तसं न करता या रुईभर गावामध्ये हेच झाड आणि या झाडाखाली इथं जे आहे ना खाली बुडाला, हे त्यांची अस्थी इथं पुरण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर झाड लावण्यात आलेलं आहे. असं तीन झाडं लावलेत. आता हे पहिलं झाड आहे आणि दुसरं झाडसुद्धा याच ठिकाणी लावलेलं आहे. चार मुलं आहेत त्या शेतकऱ्याला. मी ज्या ठिकाणी ती झाडं लावलेली आहेत त्या शेतामध्ये आलो आहे आता आणि चार मुलं आणि त्या चार मुलांनी हा एक वेगळा संकल्प राबवलेला आहे. एक मुलगा सैन्यामध्ये आहे त्यांचा. नेमकं काय संकल्पना आहे आणि कशी संकल्पना सुचलेली आहे? उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात तर रुईभर गाव आणि या रुईभर गावातच आहे मी आता. माझ्यासोबत कुटुंबीय आहेत त्यांचे. मात्र उस्मानाबाद जिल्ह्यात बातमी छोटी असो किंवा मोठी असो, बघायची असेल तर आता सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 27 लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा.